जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, जवळपास सर्वांचेच फॉर्म भरून झालेले आहेत. आता पुढचं काय आपल्याला प्लॅनिंग करायचं आहे आणि एकंदरीत कमीत कमी ग्राउंडमध्ये किती मार्क असायला पाहिजे जेणेकरून तुम्ही लेखी परीक्षेसाठी क्वालिफाईड होऊ शकतात, या महत्त्वाच्या विषयावरती आज आपल्याला चर्चा करायचा आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर बघा मित्रांनो, एकंदरीत महाराष्ट्र पोलीस भरती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवली जात आहे. ठीक आहे. आणि याच्यामध्ये अनेक जिल्ह्यांचे आता जवळपास 95% फॉर्म भरून झालेले आहेत. जर आपण फॉर्मची संख्या लक्षात घेतली तर साधारणपणे मुंबई हा सर्वात मोठा पॉईंट आहे, आपल्या महाराष्ट्रामधला सर्वात जास्त जागा आहेत. तर यामध्ये जवळपास 2.5 लाखापर्यंत फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर आपण ठाणे शहरचं जर आपण बघितलं तर ठाणे शहर सुद्धा या ठिकाणी आघाडीवरती आहे. 40,000 प्लस फॉर्म ठाणे शहरामध्ये आलेले आहेत. त्याच्यानंतर आपण लोहमार्ग जर बघितलं, लोहमार्ग मुंबई, तर या ठिकाणी सुद्धा 30,000च्या आसपास फॉर्म या ठिकाणी आलेले आहेत, 30,000 प्लस. आणि जर अजून आपण बघितलं मीरा भाईंदर, तर मीरा भाईंदर या ठिकाणी सुद्धा जवळपास 40,000 प्लस फॉर्म आलेले आहेत. म्हणजे ही आहे फॉर्मची संख्या मोठमोठ्या शहरामधल्या. तर अशा ठिकाणी आता कमीत कमी ग्राउंडमध्ये तुम्हाला किती मार्क हवे आहेत की जेणेकरून तुम्ही क्वालिफाईड होऊ शकतात. बघा, जर आपण सर्वसाधारण ओपनचं जर बघितलं, एकंदरीत ओपन कास्ट जर बघितलं तर ओपन वाल्यांना कुठल्याही जिल्ह्यात फॉर्म भरा तुम्ही तर तुम्हाला कमीत कमी 40 प्लस मार्क तर ओपन मध्ये लागणारच आहे. म्हणजे काही काही जिल्ह्यांमध्ये 41 पण मेरिट लागू शकते, 42 पण लागू शकते, पण 40 प्लस मार्क तुम्ही पकडून चला की ग्राउंडमध्ये तुम्हाला कमीत कमी एवढे तरी मार्क पाहिजे, तर तुम्ही काय होणार, ग्राउंडसाठी क्वालिफाईड होऊ शकतात. ठीक आहे. त्याच्यानंतर जर आपण बघितलं एकंदरीत ओपन कास्ट झालं, NTA, त्याच्यानंतर बी, त्याच्यानंतर सी आणि त्याच्यानंतर डी. आता NT ची जी काही सिरीज चार प्रकारच्या आहेत, या NT वाल्याची सुद्धा मेरिट मुंबईच्या आसपास लागतात. म्हणजे जर तुम्हाला या ठिकाणी 38 प्लस मार्क या ठिकाणी पाहिजे जर तुम्ही NT ABCD मध्ये मोडत असाल तर. आणि यात जर तुम्ही महिलामध्ये असाल, महिला उमेदवार असेल तर या महिलांना देखील 34 ते 36 मार्कवाले सुद्धा या ठिकाणी क्वालिफाईड होतात. म्हणजे तुम्ही जर महिला असाल आणि तुम्ही जर या कॅटेगरीमध्ये मोडत असाल तर तुम्हाला कमीत कमी 34-36 मार्क जरी असेल तरी सुद्धा तुम्ही लेखी परीक्षेसाठी क्वालिफाईड होऊ शकतात. पण एक कमीत कमी मार्क बोलतोय, याच्यामध्ये तुम्हाला इम्प्रूव्ह करायचं आहे, या गोष्टीचं लक्ष द्या. त्याच्यानंतर जर आपण बघितलं SC वाल्यांसाठी बघा, SC वाले जे पुरुष उमेदवार आहेत त्यांना कमीत कमी मार्क मित्रांनो 34 ते 36 मार्क कमीत कमी पाहिजे. एवढे जरी मार्क पडत असेल तरी सुद्धा तुम्ही लेखी परीक्षेसाठी क्वालिफाईड होऊन जातात. आणि काय काय जिल्ह्यांमध्ये लक्षात ठेवा 25 ची सुद्धा मेरिट लागेल, काहीच भरोसा नाहीये.
काही काही जिल्ह्यांमध्ये असं नाही की तुम्हाला 25 मार्क भेटतायत, 26 मार्क भेटतायत, 28, मग मी काय मैदानामध्ये उतरायचंच नाही का? तर बिलकुल नाहीये. तुम्हाला प्रयत्न शेवटपर्यंत करायचा आहे. काही जिल्ह्यांचं मेरिट जे आहे ते 25 वरती सुद्धा क्लोज होऊ शकते. त्याच्यानंतर ST वाल्यांचं, इथं महिला उमेदवार जर आपण बघितलं या ठिकाणी महिला उमेदवार, तर महिला उमेदवार बघा 30 ते 32 मार्क जरी तुम्हाला आता भेटत असेल तरी सुद्धा तुम्ही क्वालिफाईड होऊ शकतात लेखी परीक्षेसाठी. 30 ते 32 मार्कामध्ये सुद्धा क्वालिफाईड होऊ शकतात. काही जिल्ह्यांमध्ये तुम्हाला इव्हन फक्त 25 जरी मार्क असेल तरी सुद्धा तुम्ही लेखी परीक्षेसाठी क्वालिफाईड होऊ शकता. लक्षात ठेवा, कमीत कमी मार्क तुम्हाला एवढे जरी मिळत असेल, महिलांना यावर्षी जबरदस्त चान्स असणारे, महिला उमेदवार जबरदस्त चान्स असणार आहे, त्यामुळे संधी सोडू नका, प्रयत्न शेवटपर्यंत करत राहा. ठीक आहे. त्याच्यानंतर जर आपण विचार केला एकंदरीत SC नंतर जर आपण विचार केला की बाबा एक मिनिट, ओके, जर आपण ST वाल्यांचा जर विचार केला की बाबा ST category वाल्यांसाठी काय असेल या वर्षाचा फॉर्मॅट, तर बघा काही जिल्ह्यांमध्ये ST वाल्यांची मेरिट फक्त 25 ची पण लागू शकते, लक्षात घ्या. ST candidate असेल जरी 25 मार्क मिळत असेल तर काही जिल्ह्यांमध्ये एवढी पण मेरिट लागू शकते आणि ज्या इम्पॉर्टंट जिल्हे आहेत तिथं सुद्धा 30 ते 32 मार्कापर्यंत मेरिट जाऊ शकते कमीत कमी. महिला उमेदवार असेल तर 25 वरती सुद्धा क्वालिफाईड होऊ शकतात. इव्हन 26-28 मार्क असेल तरी सुद्धा तुम्ही लेखी परीक्षेसाठी क्वालिफाईड असू शकतात, लक्षात घ्या, ST candidate. हा, त्याच्यानंतर जर आपण बघितलं OBC वाले, बघा OBC वाले जशी यांची रेंज आहे 38 प्लस ग्राउंड मध्ये पाहिजे, तसं OBC वाल्यांना सुद्धा ग्राउंड मध्ये पुरुषांसाठी 38 प्लस पाहिजे. महिला असेल तर 36 ते 34, म्हणजे 34 ते 36 मार्कावरती ते लेखीसाठी क्वालिफाईड होऊ शकतात OBC वाले. OBC वाल्यांची सुद्धा मेरिट जास्तच लागणार आहे. त्याच्यानंतर आपण जर EWS बघितलं, EWS तर EWS even 25 जरी मार्क असेल तर तरी तुम्ही लेखीसाठी क्वालिफाईड होऊ शकतात. 25 जरी असेल तरी क्वालिफाईड होऊ शकतात. जास्तीत जास्त तुमची 30 ते 34 मार्कापर्यंत मेरिट जाऊ शकते जास्तीत जास्त. महिला उमेदवार 25 ते 28 मध्येच लेखीसाठी पात्र ठरू शकतात, लक्षात घ्या. आता याच्यानंतर आपले काही कॅटेगरीज राहिलेले आहेत, ते म्हणजे SBC आणि SEBC. बघा SBC candidate जे आहेत यांची जर आपण एकंदरीत कमीत कमी ग्राउंडमध्ये मार्क किती पाहिजे असेल तर या ठिकाणी सुद्धा तुम्हाला 34 ते 36 मार्क कमीत कमी ग्राउंडमध्ये पाहिजे. एवढे जर मार्क तुम्हाला मिळत असतील तर तुम्ही लेखी परीक्षेसाठी पात्र ठरू शकता, लक्षात घ्या. महिला उमेदवार जर असेल तर 32 ते 34 मार्कापर्यंत सुद्धा पात्र ठरू शकतात. एवढे जरी तुम्हाला मार्क भेटत असेल तरी सुद्धा तुम्हाला प्रयत्न करायला काहीच हरकत नाहीये. आणि आपण जर SEBC वाल्यांचा विचार केला तर SEBC सुद्धा या ठिकाणी 36 ते 38 मार्क कमीत कमी पाहिजे आणि इव्हन प्लस टार्गेट ठेवायचा आपल्याला 40 प्लस मार्क घेण्याचा, कारण काही जिल्ह्यांमध्ये 40 प्लस सुद्धा मेरिट लागू शकते, पण 38 ते 40 पर्यंत मेरिट लागू शकते मित्रांनो. त्या पद्धतीने तुम्हाला तयारी करायची आहे.
महिला उमेदवारांना सुद्धा या ठिकाणी 36 ते 34, म्हणजे 34 ते 36 मार्काची मेरिट महिलांची सुद्धा या ठिकाणी लागू शकते. त्यामुळे महिला उमेदवार तुम्हाला SCBC मध्ये मोडत असाल तर तुम्हाला याच्यापेक्षा जास्त मार्क पाहिजे. ऍक्च्युली हे सर्व अंदाजित हे लक्षात घ्या की अनेक मुद्द्यांचा प्रश्न येत होता, सर मला एवढेच मार्क मिळतात, मग मी लेखीसाठी पात्र होईल का, मी याच्यासाठी पात्र होईल का? त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ बनवला मी. लक्षात असू द्या, हे टेम्पररी आहे, त्याच्यामध्ये काही बदल होऊ शकतो. हे 36 38 चे जे मी तुम्हाला सांगतोय या ठिकाणी 34 चे पण होऊ शकतात, 32 चे पण होऊ शकतात, लक्षात ठेवा. काही जिल्ह्यांमध्ये इव्हन SCBC चे मेरिट 25 चे सुद्धा मागच्या वर्षी लागलेले आहेत. असं काही नाहीये की एवढे लागेलच. मला एक म्हणायचं आहे की जर तुम्हाला 30 प्लस आता ग्राउंड असेल आणि तुम्हाला वाटत असेल की मी लेखी परीक्षेला क्वालिफाईड होणार नाही, मी मेहनत करू का नको, तर बिंदास मेहनत कर मित्रा. भरती आहे, 16, 15-16 हजार जागा आहेत. यावर्षी दरवर्षाच्या मागाने 10 लाखापर्यंत फॉर्म आलेले आहेत संपूर्ण महाराष्ट्रामधून. मागच्या वर्षी 17 लाख फॉर्म होते, यावर्षी फक्त 10 लाख फॉर्म आहेत. एवढ्या कमी फॉर्म आहेत तर तुम्ही तयारी सुद्धा करायला काहीच हरकत नाहीये. नाही काही अनुभव असतो आणि तेच अनुभव तुम्हाला पुढच्या भरतीच्या वेळेस कामात येणार आहे. त्यामुळे पूर्ण जोर लावा, प्रयत्न करा, कमीत कमी ग्राउंडवरती जास्तीत जास्त फोकस करा. ठीक आहे. पुढच्या वेळेस ग्राउंडमध्ये इम्प्रूव्ह कसं करायचं याबद्दल एक व्हिडिओ घेऊन येईल आणि प्रत्येक इव्हेंटमध्ये इम्प्रूव्ह कसं करायचं, ग्राउंडमध्ये मार्क कसे जास्तीत जास्त मिळवायचे, काय स्ट्रॅटेजी तुम्ही वापरली पाहिजे यावरती आपण चर्चा करूया. आणि जास्तीत जास्त मित्रांनो तुमचा कमेंट आला पाहिजे की सर आम्हाला या टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजे, त्या टॉपिकवरती मी व्हिडिओ तुमच्यासाठी 100% घेऊन येईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूयात, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद.